इंद्रायणीचं पसायदान. तेवीस जून. रेडिओतला माणूस. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. आमच्या लहानपणी आमच्या घरी रेडिओ नव्हता. आमच्या घरी रेडिओ आला तो खूप उशिरा. आमच्या घरी टी व्हीसुद्धा खूप उशिरा आला. बरीच वर्ष आमच्या घरची ओळख टी व्हीचा अँटिना नसलेलं घर अशीच होती. इतकंच काय, आमच्या घरी बांधलेलं घरसुद्धा खूप उशिरा आलं. या सगळ्या गोष्टी घरी लवकर कशा याव्यात यासंबंधीचे शॉर्टकट आमच्या घरी कुणालाही माहीत नव्हते. आमचे शेजारी पाजारीसुद्धा बिनरेडिओवाले होते. आमच्या एका दूरच्या शेजाऱ्याच्या घरी मात्र एक मोठा रेडिओ होता. तो रेडिओ मोठा असल्यामुळं त्याचा आवाजही मोठा आहे असं लोक म्हणायचे आणि सगळ्यांना ते खरं वाटायचं. त्याचं कारणही तसंच होतं. मोठ्या लाऊडस्पीकरच्या भोंग्यातून येणारा मोठा आवाज सगळ्यांच्या परिचयाचा होता. आमच्या घरी रेडिओ नाही ह्याची जाणीव त्या रेडिओवाल्या दूरच्या शेजाऱ्याला होती. त्यामुळं तो शेजारी त्याच्या रेडिओचा आवाज खूप मोठा करायचा. इतका मोठा की आमच्या घरी तो रेडिओ ऐकू यायचा. इतरांच्या घरीही तो ऐकू यायचा. आपल्या घरच्यापेक्षा अलीकडच्या घरच्या जोत्यावर बसून रेडिओ चांगला ऐकता येतो असं अनेकांना वाटायचं आणि त्याप्रमाणे ते वागायचे. रेडिओ मनसोक्त ऐकायला मिळत असल्यामुळं आपल्या घरी रेडिओ नाही, आपण बिनरेडिओवाले अशी खंत आम्हालाच काय कुणालाही वाटायची नाही. रेडिओ रेडिओवाल्यांचा असला तरी रेडिओतला माणूस मात्र सगळ्यांचा होता. आमच्या लहानपणी रेडिओतला माणूस हा आबालवृद्धांच्या चर्चेचा विषय होता. रेडिओ बोलतो कसा ह्याचं त्या काळी सगळ्यांनाच कुतूहल असायचं. त्या क्षेत्रातली काही जाणती माणसं सांगायची, रेडूच्या डब्यात एक माणूस असतो, तो बोलतो, तोच गाणं म्हणतो, कधी बाईच्या आवाजात तर कधी पुरुषाच्या आवाजात. तो तोंडानं सगळ्या वाद्यांचे आवाज काढतो. तो मोठा हुशार माणूस आहे. त्यावर कोणी विचारायचं, सगळ्या रेडिओत एकच माणूस कसा? त्यावर उत्तर यायचं, तो रेडिओच्या कंपनीचा माणूस आहे. रेडिओच्या कंपनीची माणसं सगळी एकसारखीच असतात. ही चर्चा रंगात यायची. ह्या रंगातच रेडिओतल्या माणसाच्या खाण्यापिण्याचा, राहण्या झोपण्याचा, चहापाण्याचा प्रश्न निर्माण व्हायचा. त्यावर जाणती माणसं सांगायची, तो माणूस रेडिओतच राहतो, तिथंच झोपतो, रेडिओतले मसाले खातो. काही जण छातीठोकपणे सांगायचे, रेडिओतल्या माणसाला रात्री रेडिओ बंद करून गुपचूप बाहेर पडताना आपण पाहिलं आहे. हे ऐकू ऐकताना दुकान बंद करून दुकानातून बाहेर पडणाऱ्या माणसाचं चित्र डोळ्यासमोर उभं राहायचं. त्यावर काही जण आग्रह धरायचे, तो माणूस आम्हाला दाखवा. त्यावर सांगितलं जायचं, तो माणूस म्हणाला, आम्ही आयुष्यात एकदाच कुणाला तरी दिसतो, ज्याला दिसतो तो पुण्यवान जीव असतो, नंतर आम्ही कुणालाच दिसत नाही.
एवढं सगळं ऐकल्यावर ज्यानं रेडिओतला माणूस पाहिला त्याच्याबद्दल लोकांना कमालीचा आदर वाटायचा. काहीजण सांगायचे, हे सगळं खोटं, रेडिओतला माणूस कधीच कुणाला दिसला नाही. कुणी रेडिओ स्टेशनबद्दल सांगायला लागलं की इतर रेडिओ स्टेशनची रेल्वे स्टेशनशी तुलना करायचे आणि रेडिओ स्टेशन ही गोष्टच बहुमतानं फेटाळून लावायचे. एवढं मात्र खरं, ह्या रेडिओतल्या माणसाची काळजी सगळेजण घ्यायचे. एखादा रेडिओ बराच वेळ चालू राहिला तर कुणी सांगायचे, अरे बंद करा तो रेडिओ, बोलून बोलून त्या रेडिओतल्या माणसाचा घसा दुखेल. रेडिओ बंद केला तर तो रेडिओतला माणूस जेवेल खावेल, नंतर झोपेल थोडा वेळ, चहा पाणी घेईल आणि बोलेल. सांगणाऱ्याचं हेही ऐकलं जायचं. आज आकाशवाणी केंद्र, रेडिओ, कार्यक्रमाचं संक्षेपण ह्या गोष्टी सगळ्यांना कळल्या आहेत. आज रेडिओतल्या माणसाशी दूरध्वनीवरून बोलत तुम्हीही रेडिओतला माणूस होऊ शकता. पण भारतीय रेडिओतला माणूस बोललेला सगळ्यांनी पहिल्यांदा ऐकला दिनांक तेवीस जून एकोणीसशे सत्तावीसला सायंकाळी सहा वाजता मुंबई केंद्रावरून. जीवाचे कान करून तो सगळ्यांनी ऐकला. तेव्हापासून सगळेजण रेडिओतल्या माणसाला मनापासून ऐकत आहेत. लहानपणी रेडिओतल्या माणसाबद्दल ऐकलेल्या चर्चामुळं मला त्या रेडिओतल्या माणसाबद्दल अजूनही कमालीचं आकर्षण आहे. बबन नाखेल नावाचा रेडिओतला माणूस मला पहिल्यांदा भेटला तेव्हा माझ्या मनातल्या मनात ओरडलो होतो, अरे हा तर रेडिओतला माणूस.